हाय, हॅलो, नमस्कार. माहेर म्हणजे काय? प्रत्येकजणच आपल्या पद्धतीने त्याची व्याख्या सांगेल बरं का. पण माहेर म्हणजे तहानलेल्या पाखराला गोड पाण्याचा झरा मिळावा ना आणि त्यांना मनसोक्त ते पाणी प्यावं आणि तृप्त व्हावं, असे ती एक छान फिलिंग आहे. आणि असंच काहीसं असतं जेव्हा आम्ही सुट्टीला गावाला जातो. हे सगळे हिरवळ बघून इतकं मन प्रसन्न होतं ना. दगदगीच्या आयुष्यात किंवा शहरातल्या रोजच्या ओढाताणीत म्हणा किंवा धावपळीत म्हणा, निवांतपणा मिळत नाही. आणि एकदा असं होतं ना, कधी एकदा सुट्ट्या लागतात मुलांना आणि कधी गावाला जातो आहे. आता खरं तर सुट्ट्या संपत आल्यात. हा व्हिडिओ मेच्या पहिल्या आठवड्यातला आहे आणि मला वेळच नाही मिळाला तिकडे गेल्यापासून काही म्हणजे अपलोड करायचा. पण आता थोडा वेळ मिळाला तर म्हटलं जुन्या आठवणी परत एकदा बघता बघता तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि फायनली आम्ही रात्री गाडीला बसलो होतो आणि सकाळी आता पोचलो आहोत. आणि साधारण 7-7:30चं टायमिंग आहे. खूप शांतता आहे. डेली रुटीन लोकांचं चालू झालेलं असतं गावाकडं. नेहमी सकाळी लवकर सुरुवात होते प्रत्येक गोष्टीची आणि खूप छान असं निवांत वाटतंय. आणि घरी पोचलो आम्ही आणि तोपर्यंत सार्थकने सगळी भांड्याची काय म्हणू मांडणी रिकामी केली. खरं तर हे माझं माहेर नाही, माझं माहेर कोण्यानगर आहे, पण आता आम्ही इकडे राहतो. खूप वर्ष झाली आम्ही पाटणमध्ये राहतो आणि छान वाटतं इकडे पण. खरं तर सुट्टीला आम्ही सगळे एकत्र असतो कोणीला, पण आता काही निमित्तानं सगळ्यांना कामामुळे येता येत नाही. आणि आज आहे यात्रा पाटणची आणि पोळ्याची तयारी चालू आहे. मम्मी मसाला करते, आजीची आंघोळीची तयारी. पण हा ब्लॉग तुम्हाला कसा